Bhadgaon तालुक्यातील गुढे येथील सासर तर कनाशी येथील माहेर असलेल्या विवाहितेस घरगुती वादाच्या व चारित्र्याच्या संशयावरून शिवीगाळ व दमदाटी करत चापटाबुक्क्यांनी मारहाण करत पैशांची 3 लाख रुपयांची मागणी करणाऱ्या सासरच्या 10 जणांविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. गुढे येथील सासर असलेल्या तर कनाशी गावातील माहेर असलेल्या 21 वर्षीय विवाहितेस पतीसह सासरच्या मंडळींनी शिवीगाळ व दमदाटी करत चापटा बुक्क्यांनी मारहाण करत शारीरिक व मानसिक त्रास देऊन 3 लाख रुपये मागणी करत गांजपाट केली, अशी फिर्याद पीडित विवाहितेने Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून दिनांक 30 जून 2025 रोजी संशयित पती संतोष, सासू सासरे, ननंद, नंदू भाऊ व इतर अशा 10 जणांविरोधात विविध कलमा अंतर्गत Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kishor Sonawane हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.